मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे सिडको एनाड भागातील नेहरू आणि बॉटनिकल गार्डनमधील अनेक झाडे उन्मळून पडली होती. नेहरू उद्यानाच्या मुख्य मार्गावरील झाडावर मधमाशा असल्यामुळे गार्डनमध्ये येणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याकडे उद्यान विभागाने अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नसल्याचं दिसून येत आहे. शहरात गेल्या 8 दिवसांपासून जोरदार पावसाची हजेरी सुरू असल्याने या वादळी पावसामुळे अनेक भागातील झाडे उन्मळून पडले असल्याचं दिसून येत आहे. असाच प्रकार सिडको एनाट परिसरातील नेहरू आणि बॉटनिकल गार्डनमध्ये घडलाय. या उद्यानात अनेक झाडे पडले असून त्यात मुख्य मार्गावर आणि नाल्याच्या ठिकाणी आज ही झाडे तसेच पडले आहे, कारण या झाडावर मधमाशांनी आपला निवास बनवला आहे. सध्या उद्यानात पूर्ण दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून एका दिवसाकरिता प्रशासनाने या ठिकाणी नागरिकांना प्रवेश बंद केला होता, परंतु नंतर पुन्हा प्रवेश सुरू केलाय. काही पर्यटकांना याबाबत माहिती नसल्याने ते येतात, मात्र जेव्हा त्यांना वाटेतील झाडावर मधमाशा असल्याचं कळल्यानंतर ते घाबरून गार्डनमधून काढता पाय घेतात. उद्यान विभाग नेहरू उद्यानातील या रस्त्यावर एक सुरक्षा नेमून त्या ठिकाणी नागरिक पर्यटकांना मनाई करण्यात येत आहे, परंतु अद्यापही ही झाडे काढण्यात आली नसल्याने नौका विहारसाठी आणि गार्डनमध्ये मनोरंजनासाठी आलेल्या नागरिकांत या मधमाशांची दहशत पसरली आहे. यावर उद्यान विभागाकडून अद्यापपर्यंत कुठलीही उपाययोजना केली गेली नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.